Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा खमंग कुरकुरीत एकदम बघा अशा पावसाळ्यामध्ये गरमागरम कुरकुरीत अशा अळूवडी छान लागते बघा, मस्त अशी झालेली आहे बघा. आणि खमंग आणि कुरकुरीत एकदम छान एकदम टेस्टी अशा झालेल्या आहेत. एकदम कमी साहित्यात पण टेस्टी आपण बनवलेले आहेत, मस्त अशा छान झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम मस्त टेस्टी अशा अळूवड्या झालेल्या आहेत. तर चला सर्वप्रथम इथे मी आळूची पाने घेतलेली आहेत, मी लहान मोठी घेतलेली आहेत बघा. या पद्धतीने ही घरचीच पाने आहेत बघा, त्यामुळे या पद्धतीने मी घेतलेली आहे. छान चव आहे बघा, छान चव लागते बघा. आता ही पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण याच्यासाठी वाटण बनवून घेणार आहे. सर्वप्रथम इथे बघू शकताय तुम्ही, वाटणासाठी मी इथे 15 ते 20 हिरवी मिरची मी अशा छान खमंग भाजून घेतलेल्या आहेत आणि इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण वाटण करून घेणार आहे. इथे बघा हिरवी मिरची छान अशी मी भाजलेली आहे आणि लसूण पण हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे. अर्धा चमचा मी जिरे घालणार आहे, त्यामध्ये थोडासा इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते पण मी घातलेलं आहे, असं काप करून घातलेलं आहे बघा. आणि याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे बघा. या पद्धतीने वाटण करून ठेचा बनवून घ्यायचा आहे बघा, मस्त चवीला लागतो बघा ठेचा. तुम्ही असा जरी घालला तरी पण छान लागतो असा बघा, भरपूर बनवणार आहे. इथे बघू शकताय छान असं वाटण करून घेतलेलं आहे बघा, एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे बघा. आता इथे बेसन घेतलेलं आहे, मी अंदाजेच बेसन घेतलेलं आहे. इथे 3 ते 3.5 वाट्या होईल एवढं मी बेसन घेतलेलं आहे, तुम्ही जास्त घेऊ शकता. आता जो आपण ठेचा बनवलेला आहे त्यातला 3 ते 4 चमचे मी इथे ठेचा घातलेला आहे, अंदाजेच घातलेला आहे बघा. तिखट कमी वाटलं तर नंतर घालायचं वरून. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला आता बघा मीठ घालून मी इथे थोडीशी अर्धा चमचा हळद घालून घेते, हळद घातलेली आहे. आणि इथे आपण वाटण करताना लसूण घातलेला आहे, पण मी याच्यामध्ये घालणार आहे वड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेला आहे. चव छान लागते, जरूर करून बघा. आणि इथे अर्धा चमचा इथे मी ओवा हातावर असा चोळून घेतलेला आहे, तो पण घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची वड्या बनवताना, छान चव लागते बघा. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. अजून काही साहित्य घालायचं असेल, मसाले घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, पण आपण साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशा बनवणार आहे, त्यामुळे थोडं मिक्स करून मी थोडं थोडं पाणी घालून असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे बघा. पीठ छान असं मी इथे भिजवून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने थोडंसं सैलसरच असं आपल्याला भिजवायचं आहे, म्हणजे आपल्याला पानांना लावताना पटकन लावता येतं. याच्यावर बघा पानं पाठीमागच्या शिरा मी अशा देठ काढून शिरा छान अशा लाटण्याने लाटून घेतलेल्या आहेत बघा. याच्या आधीच्या पण आळूच्या पानांच्या व्हिडिओमध्ये मी वड्यांच्या दाखवलेलंच आहे बघा. असं पीठ लावून घ्यायचं आणि रोल करून घ्यायचं, पटकन रोल करता येतो बघा. आणि मी इथे मोदक पात्र घेतलेलं आहे चाळून, त्यामध्ये अशा वड्या ठेवून द्यायच्या बघा. ते सगळ्या पानांना मी इथे लावून घेतलेलं आहे. पाणी पण दुसऱ्या साईडला उकळलेलं आहे बघा, इथे बघू शकताय. त्यावर ह्या सगळ्या वड्या लावून घेतले, वड्यांना पानांना लावून घेतलेलं आहे. पीठ ठेवायचं, झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत बघा. इथे बघू शकताय तुम्ही 15 ते 20 मिनिटांनंतर आपण चेक करायचं. इथे बघा 15 ते 20 मिनिटांनंतर छान अशा आपल्या वड्या शिजलेल्या आहेत बघा. हाताला अजिबात चिकटत नाही, पटकन निघल्या जातात बघा. या पद्धतीने वाफवून घ्यायच्या म्हणजे वड्या छान अशा शिजल्या जातात बघा. वड्या थंड करून घ्यायच्या पूर्णपणे. इथे वड्या आपल्या पूर्ण थंड करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय पूर्ण वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर या पद्धतीने कट करून घ्यायच्या. इथे बघू शकताय मी इथे कट करून घेते बघा. या पद्धतीने सगळ्या वड्या मी कट करून घेणार आहे बघा. इथे सगळी पाने मी या पद्धतीने वड्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा वड्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे पटकन आपल्या थंड झाल्या की कट करता येतात बघा. छान झालेल्या आहेत. आपण तळून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर ह्या छान अशा वड्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. इथे बघा तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी याच्यामध्ये वड्या घालून घेते बघा. छान अशा मीडियम फ्लेमवर आपल्याला कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. खालीवर करून या पद्धतीने मी तळून घेते बघा. मस्त अशा बघा कुरकुरीत मीडियम फ्लेमवर तळायच्यामध्ये आतपर्यंत छान अशा तळल्या जातात. एकदम कुरकुरीत एकदम छान खमंग होतात बघा. मी तळलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. या रंगावर आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत बघा. तेल नितळून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी इथे बघा काढलेले आहेत बघा, या कलरवर तळून घेतलेले आहेत. आता राहिलेल्या पण मी तेलामध्ये घातलेल्या आहेत आणि ह्या पण छान अशा खालीवर करून हलवत आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत बघा. आतपर्यंत छान तळल्या जातात आणि खमंग कुरकुरीत होतात बघा. तुम्ही या पद्धतीने जरूर अळूवडी करून बघा. बघा इथे सगळ्या अळूवड्या मी तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. मस्त अशा कलर पण आलेला आहे आणि टेस्टला पण छान लागतात बघा. तुम्ही या पद्धतीने जरूर अळूवडी करून बघा. आणि आपण घरच्या पानांच्या केलेल्या आहेत त्यामुळे एकदम चव छान लागते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला अळूवडी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने खमंग कुरकुरीत एकदम टेस्टी अशा अळूवडी नक्की बनवून बघा. कमी साहित्यात चविष्ट अशा बनवलेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.